नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी लाडक्या बहिणींना सरकारचं गिफ्ट, योजनेबाबत घेतला मोठा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेसंदर्भात अधिवेशनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना सरकारचं काय गिफ्ट आहे आणि या योजनेबाबत घेतलेला हा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी लाडक्या बहिणींना सरकारचं गिफ्ट, योजनेबाबत घेतला मोठा निर्णय. बघा काय आहे अपडेट मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana संदर्भात. महायुती सरकारने सोमवारी म्हणजे काल राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडल्या. महायुती सरकारच्या पहिल्याच अधिवेशनात मांडण्यात आलेल्या या पुरवणी मागण्यामध्ये लाडकी बहीण योजनेसह राज्य सरकारच्या चालू असलेल्या योजनांसाठी ही तरतूद या ठिकाणी करण्यात आली आहे. शिंदे सेनेचे मंत्री माननीय श्री उदय सामंत यांनी या विधानसभेत मुरु या पुरवणी मागण्या या ठिकाणी मांडल्या. लाडकी बहिणी योजनेसाठी चौदाशे कोटी रुपये या ठिकाणी देण्यात आले आहेत. बघा, डिसेंबरचे पैसे लवकरच मिळण्याची शक्यता. महिला व बालविकास विभागासाठी दोन हजार एकशे पंचावन्न कोटी रुपये या ठिकाणी तरतूद करण्यात आली आहे. त्यात लाडकी बहीण योजनेसाठी एक चारशे कोटी रुपये राखून ठेवले आहेत. या लाडकी बहीण योजनेत दोन पॉईंट चौतीस कोटी महिला लाभार्थ्यांना जुलै ते नोव्हेंबर या कालावधीपर्यंत सात पाचशे रुपये म्हणजे साडेसात हजार रुपये हे आधीच देण्यात आले आहेत. महायुतीने ही मदत मासिक म्हणजे महिना एक हजार पाचशे रुपयांवरून मासिक मदत म्हणजे महिना एकवीसशे रुपये करण्याचे या ठिकाणी आश्वासन दिले आहे. महिलांना लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे हे मिळालेले नाहीत. पुरवणी मागण्यात तरतूद केलेली ही रक्कम डिसेंबरचे पैसे देण्यासाठी वापरली जाईल. बघा, अजून कुठे दिला नाही निदा निधी. दूध अनुदान योजनेसाठी सातशे अठ्ठावन्न कोटी, पंतप्रधान मोदी आवास घरकुल योजनेसाठी एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपये, पात्र सहकारी साखर कारखान्यांना या ठिकाणी मार्जिन मनी देण्यासाठी एक हजार दोनशे चार कोटी रुपये आणि राज्यातील महाविद्यालये, लघु, मध्यम आणि मोठ्या उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी एक हजार कोटी रुपये या ठिकाणी या रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana आहे या योजनेसाठी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी लाडक्या बहिणींना सरकारचं गिफ्ट या योजनेबाबत घेतलेला हा जो मोठा निर्णय आहे याबद्दल संपूर्ण व सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.